ladki bahin योजनेचे पात्र ठरवण्यासाठी निकषामध्ये बदल करण्यात आलेले पाच मोठे निकष या ठिकाणी बदलणार आहेत. उत्पन्नाचा दाखला आता अर्जदार महिलांना द्यावा लागणार आहे. अर्जदारला त्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखांच्या खाली असल्याचा उत्पन्नाचा दाखला आता कौटुंबिक महिलांना या ठिकाणी द्यावा लागणार आहे. प्राप्तिकर प्रमाणपत्र, जे आयकरदाता आहेत त्यांना अर्जदारांची वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितले जात आहे. त्याचबरोबर ज्या काही महिला आहेत त्यांचं वय जे आहे सेवा निवृत्ती झाल्यानंतर सुद्धा त्यांना आता पेन्शन दिले जात आहे. अशा महिलांसुद्धा या लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेले आहेत. मग आता अशा महिलांना सुद्धा या योजनेअंतर्गत अपात्र ठरवण्यात आहे येणार आहे. त्याची वेगळी छाननी सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील पात-, पात्र लाभार्थी जे आहेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत अशा महिलांना सुद्धा या योजनेअंतर्गत बाद केले जाणार आहेत. जमिनींची मालकी, ज्या महिलांकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या महिला योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. त्याचबरोबर प्रति कुटुंब लाभार्थी महिलावर अंकुश लावले जाणार आहे. कोणत्याही कुटुंबातील केवळ दोनच महिला या योजनेअंतर्गत पात्र ठरू शकणार आहेत, ज्यामुळे एकाच घरातील अनेक महिलांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. आता पडताळणी प्रक्रिया कशी होणार? अर्जदारांची पडताळणी प्रक्रिया अनेक टप्प्यावर छाननी या ठिकाणी करण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सर्वात अगोदर क्रॉस व्हेरिफिकेशन, जे आपण कागदपत्रे महिलांनी अपलोड केलेले होतं, ज्यामध्ये उत्पन्नाचा दाखला असेल, राशन कार्ड असेल, अर्जदारांनी सादर केलेले सर्व काही कागदपत्रे असेल, त्याची क्रॉस व्हेरिफिकेशन जे आहे राज्य सरकारमार्फत केली जाणार आहे. प्रत्यक्ष तपासणी सुद्धा केली जाईल. ज्या महिला अर्जदारांनी दिलेली माहिती खातरजमा करण्यासाठी अधिकारी थेट महिलांच्या घरी भेट देणार आहेत. यासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात येईल आणि यामध्ये जर महिला सापडली तर त्यांना या योजनेअंतर्गत बाद करण्यात येणार आहे. कागदपत्राची पुनर्तपासणी, अर्जदारांनी अर्ज करताना जे कागदपत्रे सादर केली आहेत त्याची पुनर्तपासणी करण्यात येणार आहेत. मतदान याद्या, प्राप्तिकर नोंदी, आधार लिंक डेटा सह कागदपत्र तपासणी या ठिकाणी केली जाणार आहे. तक्रारी, जर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कोणी लबाडी किंवा फसवणूक करत असेल तर त्याच्या विरुद्ध तक्रार सुद्धा या ठिकाणी करता येणार आहे. यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर हेल्पलाईन क्रमांक, ऑनलाईन पोर्टल, फील्ड एजंट उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्याचबरोबर स्थानिक नेत्यांचा सुद्धा यामध्ये सहभाग असणार आहे. या पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी निवडून आलेल्या स्थानिक नेत्यांचा समावेश या ठिकाणी केले जाणार आहे आणि या योजनेअंतर्गत जे पात्र महिला आहेत त्यांनाच या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर या ठिकाणी महिलांच्या पडताळणी सुरू झालेल्या आहेत. लाखो महिलांचे अर्ज या अंतर्गत आता बाद केले जाणार आहेत. ज्या महिला खोट्या माहिती, फसवणुकी अंतर्गत जे लाभ घेतलेले आहेत अशा सर्व महिलांचा या ठिकाणी या योजनेअंतर्गत हकालपट्टी केली जाणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की comment मध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला रोज मिळत जाईल. धन्यवाद.